नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला तुमच्यासोबत दाखवते मी आता बोरन्हाण, लविशचा बोरन्हाण सोहळा. आणि मी हळदी कुंकू केले होते आणि खूप घाईत असल्यामुळे मला हा व्हिडिओ खूप घाईत शूट करावा लागला, कारण सर्व प्रकारची मुलांना मी बोलवलं होतं. मुलं इतकी गोंधळ करत होते, खूपच गोंधळ करत होते. लविशला मग नंतर आम्ही पाटावर बसवलं आणि सगळ्या मुलांना अवतीभोवती बसवून घेतलं. खूप घाईमध्ये डेकोरेशन केलं. चला म्हटलं खूप दिवसानंतर आता बोरन्हाण सोहळा आहे, हळदी कुंकू दोघी वेगळे कार्यक्रम न करताना आपण एकत्रच करू. अशा प्रकारे सर्व मुलं आली होती, खूप मजा करत होती आणि खूप एन्जॉय करत होती. मग त्यासाठी मी पाच बायका बोलवल्या होत्या. तर मग शिवांगची मम्मी लवकर आल्यामुळे थोडा वेळ म्हटलं की आता बसून घ्यावं. मग नंतर लविश स्वतःचं आपल्या बोरन्हाण होण्याच्या आधीच चॉकलेटी खायला त्यांनी सुरुवात केलेली होती. बघा तर कसा चॉकलेटी काढून काढून चॉकलेट्स खात आहे. आणि मग ही आमची फेवरेट ओवी दीदी. ओवीला खूप म्हणजे ओवी असली तर खूप मज्जाच मज्जा असते. आणि तुमच्याकडे पण असणार ना अशी एक नवीन ओवी दीदी आणि तुमच्या दादूंची एखादी फेवरेट अशी दीदी असते ना. मग मुलांना सांगितलं चला इकडे बघा तुमचा एक शॉर्ट व्हिडिओ वगैरे करते. तर बघा सगळेजण कसे व्हिडिओमध्ये सेम बघत आहे. व्हिडिओ चांगला आहे तर एकदम शांत बसले, नाही तर खूप गोंधळ घालत होती. मग मला म्हणत होते की काकू प्लीज एखादी क सॉंग्स लावा. मग नंतर म्हटलं की चला टी व्हीवर सॉंग्स प्ले करूया. मग त्यांना म्हटलं तुम्हाला जे सॉंग्स आवडेल ते सांगा. त्याच्यानंतर त्यांनी खूप छान एन्जॉय केला आणि लविश पण खूप एन्जॉय करत होता त्याचा हा कार्यक्रम. बोरन्हाण सोहळ्याची सगळी तयारी झाली होती, पण ते बायका लवकर न आल्यामुळे आणि कसं असतं संध्याकाळी सग- सगळ्यांकडे स्वयंपाकाची घाई, त्यामुळे ते वेळ झालेला होता. बघा आता मी यांना सांगितलं होतं तर कसे छान गाणे म्हणत आहात, सगळेजण एकदम एन्जॉय करत आहात. कारण मुलांसोबत हा क्षण खूप खूप छान वाटत होता आणि असं वाटत होतं म्हणजे एकदम मुलं गेल्यानंतर खूप भरकटल्यासारखं वाटलं थोड्या वेळ, पण बघा की किती छान एन्जॉय करतायत, मस्त प्रकारे गाणे म्हणतायत आणि चालू आहे त्यांच्या काहीतरी गपशप. आणि लहान मुलांच्या गोष्टी या खूप ऐकण्यासारख्या असतात, हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यानंतर आम्ही हे पाच बायकांना बोलवलेलं होतं, ज्या माझ्या फ्रेंड्सच होत्या. नंतर त्या आल्या, मग आम्ही सगळ्यांनी म्हटलं की आपण आता बोरणांची तयारी करूया. तर त्यासाठी चालू होतं इकडे जा तिकडे जा काहीतरी करूया. ब- आणि लविश तर म्हणजे इतका आगाऊपणा, केव्हाचा शांत बसलेला होता आणि आता जेव्हा बोरन्हाण सुरू होणार तेव्हाच त्याला खूप मस्ती करायची होती. त्यानंतर मी सर्वप्रथम त्याला ओवाळून घेतलं, तरी त्याची तयारीच नव्हती. बोलत होता मला आधी करू दे नाहीतर मला खाऊ दे. तर अशा प्रकारे मी आधी त्याला ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर म्हटलं की सर्व पाच बायकांनी जमा झाल्या तर त्यांनी पण एक एक करून ओवाळणी करून घ्यावी. मग म्हटलं की ओवाळणी झाल्या झाल्यासाठी मुलं खूप घाई करत होते, आता जरा वेळच झाला होता म्हटलं म्हणून.
तर अशा प्रकारे मी गंगाळ वगैरे ठेवलेलं होतं, लहान मुलाची ती अंघोळ घालू म्हटलं. तुम्ही पण अशाच प्रकारे बोरन्हाण केलं का? तुम्ही कशा प्रकारे केलं ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा आणि तुमचा पण आनंद सांगा. आणि तुम्हाला माझं बोरन्हाण आणि हळदी कुं कुंकाचा कार्यक्रम कसा वाटला तर ते पण नक्की सांगाल हं. त्यानंतर आमच्या शेजारच्या ताई समोर फ्लॅटमध्येच असतात आणि त्यांनी पण ऑप्शन केलेलं आहे. आणि लविशला ते घालायचं नव्हतं ते मुकुट, ते राग आला होता आम्हाला, ते सर्व काढून फेकायचं होतं. हे बघा, हे बघा किती राग येते, किती राग करते. नकोच होतं बोलतोय मला, नको हवंय मम्मा, नको हवंय, असं करत होता. त्याच्यानंतर ही त्याच्या मित्राची, बेस्ट मित्राची <laughs> आई आली होती. त्यांना बघा मस्त शांत बसला, अँकर पण देत आहेत. असतं ना मुलं कसं चिडचिड करतात, राग राग करतात आणि याच गोष्टी चालू असतात. काय करा आता मुलांना कसं सांगावं. आणि माझं बोरण्यांचं डेकोरेशन पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल हं, नक्की कसं दिसतंय तर. मग नंतर अजून एक तीन नंबरच्या ताई आल्यात, म्हणजे पाच जणी मिळून जी सुवासिनींची पूजा करायची असते ती आधी आम्ही करायला घेतली होती. अशा प्रकारे आता त्यांचं पण ओवाळून झालेलं आहे. आता आम्ही सर्व पाच बायका जमा होऊन पुढची बोरन्हाणाची तयारी करत आहे आहेत. बघा आता अशा प्रकारे आम्ही सर्वजण, मुलं बघा कशा प्रकारे गोळा झाली, सगळे खूप घाई करत होते. आणि आता अशा प्रकारे आम्ही म्हटलं की ते कसं असतं ना, आपल्या मुलांवर उतरवून दुसऱ्यांना खाण्यासाठी काय द्यायचं असतं, म्हणून आम्ही थोडंसं गंगाळपात्र साईडला करून त्याच्या अंगावरून फक्त पाचच वेळेस हे केलं आणि बाकी सगळं नंतर मी व्यवस्थित साईडला घेऊन मुलांना पिशवीमध्ये पॅकिंग वगैरे करून सण त्यांना घरी सोबत दिलं. मी जास्त वेस्ट काही केलं नाही आणि असं आपल्याला कोणाला देऊही वाटत नाही ना, म्हणून तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. तर हे बघा, बघा किती घाई चॉकलेट्स घेण्यासाठी सर्व मुलांची, खूप गर्दी गोंधळ चालू आहे. असं फक्त मी पाच वेळेस केलं आणि बाकीचं मग थोडं साईडला करून मुलांना व्यवस्थित वाटणी घालून चॉकलेट्स वगैरे सगळ्या गोष्टी एक एक त्यांना बॅग्समध्ये भरून दिल्या, ते भरून दिल्या. अशा प्रकारे मग आम्ही पाची सुवासिनींनी लविशचं बोरन्हाण साजरं करू. मग म्हटलं आता चला लवकरच आता हळदी कुंकाला लागायला हवं ना, कारण हळदी कुंकू आणि बोरन्हाण मी हे दोघं वेगळं वेगळं न करता एकाच दिवशी केलं. आता बघा मी हे सगळं आहे ना साईडला आधी घेऊन घेतलं आणि नंतर सगळ्या मुलांना हळूहळू त्याची वाटप करून दिली. हे बघा कसले गोंधळ घालून कसली मज्जा करताय तर मुलं. कोणी म्हणत चॉकलेट आंटी, कोणी बोलत होतं मला बिस्किट पाहिजे, कोणी बोलत होतं बोरं पाहिजे. कसं खूप खूप एन्जॉय केला आहे. आणि मग पुढे हळदी कुंकू, सुवासिनीला हळदी कुंकू देऊन सण त्यांच्यासाठी मी छान वाण आणलेलं होतं. तुम्ही कशा प्रकारे वाण आणलं होतं हे पण मला सांगा. नंतर मग आमचा मायलेकांचा फोटो घेतलात. नंतर या माझ्या सगळ्या हळदी कुंकाला आलेल्या मैत्रिणींचे फोटो वगैरे घेऊन अशा प्रकारे मी हा कार्यक्रम संपूर्ण संपन्न.